अगदी बघता क्षणीच खाण्याचा मोह आवरणार नाही असा लाल मिरचीचा झणझणीत ठेचा आज आपण बनवणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने गावरान पद्धतीने हा ठेचा कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी अगदी गावरान तिखट अशा लाल मिरच्या घेतल्या आहे. या मिरच्या घेताना मी ओल्या घेतल्या आहे. तुम्हाला तुमच्याकडे ओल्या मिरच्या नसतील तर तुम्ही घरात असणारी काश्मीरी किंवा बेडगी मिरची 4 ते 5 तास पाण्यात भिजून ती देखील वापरू शकतात. आता इथे या ओल्या लाल मिरच्या आपण स्वच्छ करून घेणार आहोत. स्वच्छ धुवून त्याची आता देठं काढून आपण घेणार आहोत. इथे मी साधारण 30 ते 35 मिरच्या छान अशा स्वच्छ करून घेतल्या आहे. त्यासाठी मोठे 3 कांडे लसणाचे सोलून घेतले आहे व अगदी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहे. हा लाल मिरचीचा ठेचा बनवत असताना प्रमाण हे सांगितल्याप्रमाणे अचूक घ्यायचं आहे असं काही नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची, लसूण व खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता यानंतर आपल्याला एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यावर पोहे खायचा 1 चमचा भर तेल आपण घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यावर स्वच्छ करून घेतलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहे व तेलावर आपण मध्यम आचेवर या मिरच्या छान अशा खमंग परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिरच्या ह्या भाजून घेतल्या तर त्यातील मॉइश्चर निघून जाते व ठेचा हा जास्त दिवस टिकण्यास मदत होते. साधारण मिनिटभर मिरच्या परतून आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात हलकेसे डॉट यावर आले आहेत, म्हणजे मिरच्या ह्या छान अशा आपल्या परतल्या आहे. आता गॅस आपल्याला अगदी मंद करायचा आहे व यावरच आपण सोलून घेतलेला लसूण देखील घालून घेणार आहोत. लसूण देखील आपण मिरच्यांसोबत साधारण अर्धा मिनिट परतून घेणार आहोत, म्हणजे लसणातील देखील मॉइश्चर निघून जाईल. लसूण हा आपल्याला खूप असा भाजायचा नाही, नाहीतर मग त्याची चव बदलू शकते. अगदी अर्धा मिनिटभर फक्त मिरच्यांसोबत आपण हा छान असा गरम करून घेणार आहोत. आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे व मिरची व लसूण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकतात मिरची व लसूण छान असं थंड झालं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हा ठेचा आज मिक्सरला बारीक करणार आहोत. पण जर तुम्हाला शक्य असेल किंवा तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही अगदी पारंपरिक पद्धतीने पाट्यावर देखील हा ठेचा वाटू शकतात. आता हे मिश्रण आपण घालून घेतलं आहे. त्यातच आता आपण कापून घेतलेले खोबऱ्याचे काप घालून घेतले आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिऱ्यामुळे या ठेच्याची चव अगदी छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे व 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे ठेच्याचा तिखटपणा कमी होऊन अगदी ठेचा हा चटपटीत तयार होतो. यानंतर आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला छान असं दळून घ्यायचं आहे. हे मिश्रण दळताना आपण पाण्याचा वापर न करताच हा ठेचा तयार करणार आहोत. इथे बघू शकतात आता थोडासा जाडसर हा ठेचा राहिला आहे. आता बारीक होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे या ठिकाणी आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने पाण्याऐवजी तेल घालून आपण हा ठेचा बारीक करणार आहोत. म्हणजे ठेचा हा जास्त दिवस टिकून राहतो व चवीला देखील अगदी छान लागतो. इथे तुम्ही बघू शकता, तेल घालून ठेचा हा अगदी छान असा बारीक झाला आहे. म्हणजे पाण्याचा थोडाही वापर न करता फक्त 1 चमचा तेल घालून आपण छान असा हा ठेचा बारीक दळून घेतला आहे. अशा पद्धतीने तेलाचा वापर केल्यामुळे ठेचा हा छान असा 8 दिवस रूम टेम्परेचरला टिकून राहतो, अजिबात खराब होत नाही. आता हा ठेचा आपण एका भांड्यात काढून घेतला आहे. यानंतर आपल्याला या ठेच्यावर कडकडीत तेलाची फोडणी घालायची आहे. त्यासाठी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून अगदी छोटा पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे व हिंगाची फोडणी आपल्याला यावर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कडकडीत तेल व हिंगाची फोडणी यावर घातली की हा ठेचा अगदी रुचकर तयार होतो, चटपटीत तयार होतो व खाण्यासाठी देखील तिखटाचे प्रमाण अगदी कमी होते. अशा पद्धतीने आपला हा छान असा झणझणीत गावरान पद्धतीचा पारंपरिक लाल मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी अस्सल गावरान या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.